माझं नाव जनार्दन संग्राम ठाकूर, राहणार खुत्मापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
नमस्कार, मी राहुल सुरेश बडगे. आमचे वडील शॉक लागून मृत्यू झाला होता आमच्या वडिलांचा. ए, वारकावर वगैरे सुटलं होतं, वीज तारा वगैरे तुटले होते आणि आमच्या गावामध्ये लाईन लाईट खात्याकडून लाईट बंद करण्यात आली होती. नंतर अचानक लाईट आली होती. नंतर आमचे वडील जात होते तेव्हा त्यांना अचानक शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला.
त्यांनी आपण जे अंतापूरकर जे होते त्यांनी आम्हाला आतापर्यंत सर्वच काही घडून दिलेत आणि आमच्या गावापर्यंत बी आले होते, सर्व सवि सविस्तर माहिती सांगत होते आणि केले बी कामं आमचे. असंच त्यांची चिरंजीव उभा टाकलेत आणि त्याला बी आमचं सपोर्ट सहभागी आहो आम्ही त्याच्यात.
जितेश भाऊ अंतापूरकर साहेब यांनी आमच्या वडिलांच्या मृत्यू ठिकाणी येऊन खूप आम्हाला प्रोत्साहन दिला आणि नंतर लाईट खात्याकडून त्यांना सर्व सांगून वगैरे त्यांच्याकडून आम्हाला त्यांची निधी मिळवून दिली चार लाख रुपये. आणखीन आम्ही त्याबद्दल आमच्या पूर्ण परिवारातर्फे त्यांचे खूप आभारी आहोत.
आमचे शेजारीच होते, आमचे शेजारीच होते आमचा अं, आ- म्हणजे यांचे चिरंजीव म्हणजे न- भाऊच हो- होते, चुलत भाऊ, आणि ते वारले. त्याच्याबद्दल आले आपुलकीनं ज- पूर्ण अं, पैसा अडका एवढे देतो तेवढे देतो म्हणून पूर्ण सविस्तर दिले त्यांनी. सर्व पूर्ण आम्हाला मदत आहे त्याची.
साहेब हे आमचे गावातले छोटे पण छोटे काही काम असले तरी येऊन आमचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आमच्या ठिकाणी येऊन सामान्य माणसाची त्यांनी मदत केली, त्याबद्दल खूप आभारी आहेत आमच्या गावातले सर्वजण त्यांचे.
याच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो, आपुलकी आहे आणि त्यानुसार आमचे अ, साहेबांनी एवढं मेहरबानी करून विम्याचं विम्याचं आम्हाला अ, हे करून टाकावं झालं. आम्हाला सदोदित सदोदित त्याच्या अंगी आम्हाला पाठिंबा आहे. आमचं गाव खुत्मापूर म्हणजे ना आमचं पूर्ण त्याच्या पाठिंबा आहे.
साहेब हे खूप दयाळू आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांनाच परत निवडून देऊ. ते सगळ्यांसाठी धावत येतात, सगळ्यांची मनातून मदत करतात.
जितेश अंतापूरकर यांचं पूर्ण आपल्या गावतर्फे आणि आमच्यातर्फे बी पूर्ण पाठिंबा आहे.